अकोले पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या चोरी, दरोडा यांसारख्या गुन्ह्यातील हस्तगत केलेला मुद्देमाल तसेच अपघातातील वाहने, मशिनरी याचा तपास करून फिर्यादींच्या ताब्यात देण्यात आले. आज संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे, अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, तपासी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत हे साहित्य फिर्यादींकडे स्वाधीन करण्यात आले. तसेच ज्यांचे अपघातातील वाहने तसेच इतर साहित्य पोलीस ठाण्यात जमा असेल त्यांनी अकोले पोलिसांशी संपर्क साधून घेऊन जावे असे आवाहन देखील पोलिसांनी केलं आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.
माझी मंडळी, माझी आई, माझा मुलगा, आम्ही सर्वांनी कष्ट करून कमवलेलं हे जे सोने हे असं अडगळीच्या ठिकाणी ठेवलेलं होतं आणि ते कोणाच्या तरी एका इसमाच्या लक्षात आल्यानंतर त्यानं ते रात्री 8-8:30च्या दरम्यान चोरलं.
हां. हं.
मला त्यांचा संशय आला. संशय आल्यानंतर मी ती कंप्लेंट केली. कंप्लेंट केल्यानंतर पोलिसांनी तपास करून आणि त्याचा छेडा लावून ते सापडवलं आणि सापडल्यानंतर मला मला जे पाहिजे होतं ते मिळून गेलं. त्याबद्दल मी पोलिसांचे आभार मानतो.
ज्यावेळी तुमचं ते सोनं चोरी गेलं, तुम्ही अकोले पोलीस स्टेशनला गुन्हा या ठिकाणी दाखल केला. तर पोलिसांनी तपास केला, आज ते सोनं तुमच्या ताब्यात दिलंय. आज ते तुम्ही घरी घेऊन जाणार आहे. घरच्यांना काय आनंद होणार आहे आता?
नाही, घरच्यांना आनंद म्हणजे तो एक विशेष आनंद असणार आहे. त्या आनंदाला त्यांना म्हणजे पारावारा नसणार आहे असं.
किती तोळे सोनं होतं साधारणतः?
हे 5.5 तोळे सोनं
किती लाख रुपये सोनं आहे मिळायला असणार?
व्हॅल्यू काढल्यानंतर 5 तर 35, 4-1 लाखाचं, 4 लाखापर्यंत.
सापडलं नसतं तर परत केलं असतं का तुम्ही इतकं सोनं?
आता कसं आहे, निसर्गाच्या ह्याच्यात सगळं आमच्यावालं निसर्गाच्या ह्याच्यावर आहे. नोकरीला कोणी नाही आहे. शेतीतून जे उत्पन्न भेटेल ते जातो आमचं उत्पन्न.
करूया. आपल्या नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री कराळे सर, त्याचप्रमाणे आपले जिल्हा पोलीस अधीक्षक ओला सर यांच्या सूचनेनुसार आपण पोलीस स्टेशनला विविध गुन्ह्यांमध्ये जो काही मुद्देमाल जप्त केला जातो तो मुद्देमाल पुन्हा तक्रारदार किंवा फिर्यादी त्यांना परत करण्याबाबतचे निर्देश वरिष्ठांनी दिलेले होते. त्यानुसार आपण सर्व पोलीस स्टेशन्समध्ये जो किमती मुद्देमाल आहे त्यामध्ये सोनं असेल, रोख रक्कम असेल किंवा मग टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे किंवा असे काही किमती वस्तू ज्या काही आपल्याकडे जप्त आहेत त्या परत करण्यासंबंधाने तक्रारदार यांना आज रोजी पोलीस स्टेशन या ठिकाणी बोलावलेले होते. त्यानुसार आपण रितसर कोर्टाकडील ज्या काही आदेश आहेत ते आदेश प्राप्त केलेले आहेत आणि आज रोजी यातील 7 लोकांना आपण हा किमती मुद्देमाल, मग तो व्हेकल स्वरूपात आहे, सोन्याच्या स्वरूपातील आहे किंवा अन्य काही मूल्यवान स्वरूपातील आहे, तो आज आपण परत केलेला आहे. याशिवाय आपले अकोले पोलीस स्टेशन असेल किंवा संगमनेर शहर आहे, तालुका आहे, राजूर आहे, या पोलीस स्टेशन्सला विविध तक्रारदार यांच्या टू व्हीलर्स आहे, फोर व्हीलर आहे किंवा अन्य किमती मुद्देमाल विविध गुन्ह्यांमध्ये जप्त केलेला आहे. तर नागरिकांना सुद्धा पोलीस प्रशासनाच्या वतीनं असं आवाहन करण्यात येत आहे की त्याबाबत त्यांनी पोलीस स्टेशनची किंवा तेथील प्रभारी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. ज्या ज्या प्रकरणांमध्ये कोर्टाकडील आदेश आवश्यक आहे त्या प्रकरणात आपण कोर्टाकडील आदेश प्राप्त करून त्या फिर्यादी किंवा तक्रारदार यांना तो तो मुद्देमाल आपण परत करू, जेणेकरून फिर्यादी यांना सुद्धा त्या बाबीचं समाधान मिळणार आहे. त्याचप्रमाणे पोलीस स्टेशन त्या ठिकाणचा किंवा पोलीस स्टेशनचा परिसर देखील साफ ठेवण्यास आपल्याला मदत होणार आहे.
हे माझी मंडळी, माझी आई.